नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी आपण बघणार आहोत फक्त एका सिंगल कापडापासून खूप सुंदर अशी tiffin Bag किंवा तुम्ही handbag म्हणू शकता, purse पण म्हणू शकता, वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वापर करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या पुराण्या गोणीचा किंवा बेकार पडलेल्या एमटी गोणीचा रियूज. तर त्यासाठी बघा मी इथे लांबी रुंदी लिहिलेली आहे तुम्हाला 23 बाय 19 इंचाचा इथे आपल्याला एक सिंगल पीस घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा याचं माप तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा रुंदी आहे याची 19 इंच आणि लांबी आहे 23 इंच. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला जिकडनं लांबी आहे 23 इंच त्यानुसार आपल्याला जो कपडा आहे तो म्हणजे गोणीचा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर जिकडनं फोल्ड केलेला भाग आहे ना तिकडनं मी टाचणी लावून घेते. दुसऱ्या साईडने पण मी इथे एक टाचणी लावून घेत आहे, म्हणजे सरकू नये इकडे तिकडे. तर इकडनं आपली बंद बाजू आहे आणि इकडनं आपली ओपन साईड आहे. तर बंद बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी 2.5 इंचावरती मार्क करत आहे आणि कडेपासून 4 इंचावरती मार्क करत आहे. तुम्हाला स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत, प्लस वायसवर देऊन पण सांगत आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण इथे लाईन पण ड्रॉ करून घेऊ. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा फोल्ड बाजूच्या बाजूने 2.5 इंच, कडेपासून 4 इंच आणि इथे पण आपल्याला जशी तिकडनं मार्किंग केली सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. तसे मी तुम्हाला इथे मापं लिहून देते. आणि इथे थोडंसं आपल्याला वरच्या साईडने राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. बघा इथे मापं पण लिहून दिलेले आहेत, कडेपासून 4 इंच, फोल्ड बाजूच्या बाजूने 2.5 इंच आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आणि इथे आपल्याला फक्त एवढा सिंगल पीसच लागणार आहे आणि खूप सुंदर आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही बॅग आहे ती शिवू शकता. त्यानंतर गोणीची कटिंग करून झाल्याच्या नंतर मी इथे अस्तरसाठी एक दुसरा कपडा घेणार आहे. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. मी इथे जुनी पुराणी साडीचाच कपडा घेत आहे. तुम्ही जो कोणता तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घेऊ शकता. आणि आपण या गोणीपेक्षा साधारणतः 1-2 इंच वाढवच कपडा ठेवत आहे. नंतर आपण तो एक्स्ट्राचा कपडा कट पण करून घेऊ शकतो, पण क्विल्टिंग करूपर्यंत थोडासा वाढवच ठेवायचा, म्हणजे क्विल्टिंग करताना आपल्याला सोपं जातं त्यासाठी. तर या पद्धतीने मी अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे मेन फॅब्रिक पण लागणार आहे. तर मेन फॅब्रिकसाठी पण मी इथे एक साडीचाच कपडा घेतलेला आहे दुसऱ्या कलरचा आणि तो पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी इथे टाचणी लावते, एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करते आणि दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आणि नंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते मी कट केलं. आणि त्यानंतर बघा हे चार साईडचे आपले जे चार गोणीचे पार्ट आहेत ना ते, तर त्याच्यापासून आपण पॉकेट तयार करणार आहोत. तर मी इथे एक सिंगल पॉकेट तयार करणार आहे बघा अशा पद्धतीने जोड देऊन, आणि त्याचाच हा जो कपडा आहे ना हा पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आणि ते पॉकेट आहे ते तयार करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी इथे मेन फॅब्रिक आणि गोणी ठेवलेली आहे आणि याला पण आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे उभे उभे टिपा मारून हे जे दोनही कापड आहेत त्याला क्विल्ट करते. तुम्ही अजून राहिलेले जे दोन आहेत ते पण सेम याच पद्धतीने करून अजून एक पॉकेट आहे ते तयार करू शकता. तर बघा अशा पद्धतीने दुसऱ्या कापडावरती पण मी क्विल्टिंग करून घेतली. दोन्ही कापडावरती क्विल्ट झाल्याच्या नंतर लांबीनुसार आपल्याला हे जोडून पण घ्यायचे आहे आणि यावरती पुन्हा मी दापटी पण देऊन घेतलेली आहे. आता फायनल माप सांगते याचं किती राहिलेलं आहे ते. तर अशा प्रकारे आपण हा जो जोड आहे तो देऊन घेतलेला आहे. आता याचं माप सांगते किती तयार झालेला आहे ते. तर बघा लांबी आहे साधारणतः 9ला 1-2 लाईन कमी आहे आणि रुंदी आहे 7.5 इंच. ठीक आहे, आता आपल्याला या दोन रुंदीच्या बाजूने आणि एक लांबीच्या बाजूने पायपिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे साधारणतः 2 ते 2.5 इंच रुंदीची साडीचाच कपडा घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने आपण ठेवून घेतला आणि आतील साईडने बघा डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने आपण दोन्ही साईडने पण पायपिंग आहे ती करून घेणार आहोत. ठीक आहे, या पद्धतीने दुसऱ्या साईडने पायपिंग करताना बघा एका साईडने वरच्या साईडने कसा मी कपडा फोल्ड केला म्हणजे ती आपली कवर व्हावी त्यासाठी. आणि अशीच आपल्याला इकडच्या साईडने पण पायपिंग करून घ्यायची आहे. तर तिन्ही साईडने पायपिंग केल्याच्या नंतर जी एक साईड राहिलेली आहे ना तिला आपल्याला एक सिंगल फोल्ड करून घ्यायचं आणि यावरती टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. जिकडनं आपल्या 9 इंच लांबी होती त्या साईडने खालच्या साईडने पण सेंटर काढून घ्यायचा. आणि त्यानंतर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे ना त्याचा पण आपल्याला अशा पद्धतीने रुंदीच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि ते एक सेंटरला मार्क करून घ्यायचं. आणि बघा जिथून आपण खालचा कट दिलेला पार्ट आहे ना तिथून वरतीच आपल्याला तो तयार केलेला पॉकेटचा पार्ट आहे ना तो बरोबर सेंटरला सेंटर मॅच करून लावून घ्यायचा आहे आणि तीनही साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. आणि ह्या तिन्ही बाजूने आपण स्टिच करून घेऊया. आणि असंच पॉकेट तुम्ही आतील साईडने पण लावू शकता किंवा दुसऱ्या साईडने पण लावून घेऊ शकता. मी इथे वरतून एकच लावलंय, तुम्ही दोनही लावू शकता, आतून एक बाहेरून एक. तुम्ही हे सिंगल पण ठेवू शकता आहे असंच, पण मी इथे एक मध्यभागी स्टिच करणार आहे म्हणजे आपले जे दोन पॉकेट सेपरेट होतील त्यासाठी. तुम्ही नाही केलं तरी चालेल, सिंगल ठेवलं तरी पण चालेल. आणि बघा अशा पद्धतीने दोन पॉकेट आपले स्टिच करून झालेले आहेत. तर ह्या पॉकेटमध्ये तुम्ही अशा पद्धतीने मोबाईल पण ठेवू शकता. बघा या एवढ्या मापाचा आपण हे जे पॉकेट आहे ते बनवलेलं आहे. ठीक, इकडच्या साईडने पण ठेवून दाखवते. तर अशा पद्धतीने आपला मोबाईल बसेल इतकं मोठे दोन्ही पॉकेट आहे ते रेडी झालेले आहे. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे पुन्हा गोणीचा एक कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी मी घेतलेली आहे 21.5 इंच, तुम्ही 22-23 इंच पण घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे 1 इंच. आणि ह्याचा आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बेल्ट मी स्टिच करून घेते या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने फोल्ड करून यावरती आपण टिपा मारून घेतलेले आहे. आता हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. तर बघा हा जो कपडा आहे आपला ठीक आहे, तर याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा, सेंटरला मार्क करण्यासाठी मी हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला आणि दोन्ही साईडने आपण इथे सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे. आता सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथेच आपल्याला जो काही बेल्ट आहे तो या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे अशी मार्किंग करून घेऊ आणि तिथे त्याच्या पुढे आपल्याला जो काही बेल्ट आहे तो अगोदर टाचणी लावून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बेल्ट कसा लावायचा ते पण दाखवत आहे. तर चला आता अशा पद्धतीने अगोदर असे चेक पण करून घेतलं आणि त्यानंतर लगेचच आपण यावरती स्टिच पण करून घेतलेला आहे आणि टाचणी पण मी इथे काढून टाकली. बघा, बेल्ट एक स्टिच झाला, दुसरा पण सेम त्याच पद्धतीने मी स्टिच करून घेतलेला आहे बेल्ट आणि दोनही बेल्ट आपले स्टिच करून तयार झालेले आहेत.
आता यानंतर आपण हा जो कडेचा पार्ट आहे ना तो आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा, इथून अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि जिथपर्यंत फोल्ड येईल तिथे आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे.
दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करायचा, इथे एक मार्किंग करायची आणि या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते. तर तुमचं जे काय भरत असेल त्यामध्ये तुम्ही 1 ते 2 इंच एक्स्ट्रा घ्या. माझं 19 इंच भरत आहे तर मी त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 21 इंच लांबी घेणार आहे आणि रुंदी आपली इथे जेवढी भरत आहे 5.5 इंच तेवढीच घ्यायची.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आपण याची क्विल्टिंग करून घेतलेली आहे. तर बघा, याची लांबी आहे 21 इंच आणि रुंदी आहे 5.5 इंच आणि यावरती मी उभे उभे टिपा मारून हा पीस आहे तो क्विल्टिंग करून घेतलेला आहे. बघा, मध्यभागी गोणी आहे. आता त्यानंतर आपल्याला याचा अशा पद्धतीने सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे.
तर बघा, रुंदीच्या साईडने अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलं, इथे एक मार्किंग करून घेतली. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला ही कटिंग करून घ्यायचं आहे, कारण की इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे. तर याची लांबी आहे 21 इंच, तर झीप पण आपल्याला 21च इंचाची घ्यायची आणि त्यामध्ये मी रनर ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आणि बघा, रनरवाली साईड आपण कापडाच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे झीपची आणि अशा पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेत आहोत. आणि यावरती पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि जशी इकडनं झीप स्टिच केली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या दुसऱ्या कापडाला पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊया. आणि मध्ये मध्ये जर तुमचं रनर येत असेल तर ते तुम्ही पुढे मागे ओढून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जातं या पद्धतीने. आणि इकडनं पण आपण दाबटीप देऊन घेऊया. तर बघा, झीप स्टिच करून झालेली आहे आपली. आता यानंतर आपण जो तयार केलेला पीस आहे ना त्याच्या रुंदीच्या साईडने आपल्याला हा बघा अशा पद्धतीने कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आहे. नंतर इकडनं, कारण की आपण जोडत जोडत आल्याच्या नंतर तिकडच्या रुंदीच्या साईडने स्टिच करू. तर मी इथे अगोदर डबल टिप दिली, त्यानंतर पुन्हा एक दाब टिप पण देऊन घेत आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इकडं आल्याच्या नंतर नंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आपण कट करू, ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर अगोदर आपण लगेचच स्टिच पण करून घेऊया.
या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही tiffin Bag शिवण्याची. आणि बघा हा कपडा आपला कुठपर्यंत येतोय त्याच्या अगोदर आपण मार्किंग करू, त्यानंतर हा कपडा कितीपर्यंत पुरतोय त्याची पण मार्किंग करू आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक येते आपण कट करूया. आणि इथपर्यंत थोडासा पार्ट आपण ओपन ठेवू आणि त्यानंतर सर्वात अगोदर आपण आता ही रुंदीची बाजू आहे ती स्टिच करून घेऊया. या पद्धतीने डबल टिप दिली आणि हिच्यावरती पण आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे, जशी आपण तिकडनं दिली होती ना सेम त्याच पद्धतीने या पार्टवरती पण आपण दाब टीप देऊन घेतली आणि राहिलेला ओपन पार्ट होता तो पण मी स्टिच करून घेत आहे या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने हा स्टिच झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडचा दुसरा पार्ट पण आपल्याला सेम याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचा.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपले जे साईड पॅट आहे तो जोडून झाले आहे. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि आपण हा भाग आहे तो बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंटमध्ये पण तुमचं मत नक्की सांगत जा. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ पण बनवण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय हा करतच असते. तर चला आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे म्हणा किंवा तुम्ही टिफिन तर ठेवू शकता, पण मी यामध्ये कपडे ठेवून दाखवते म्हणजे प्रॉपर शेप तुम्हाला व्यवस्थित दिसेल. तर मैत्रिणींनो तुम्ही प्रवासी बॅग म्हणून वापरू शकता. मिनी प्रवासी बॅग म्हणजे एखाद्या दिवसासाठी तुमच्या याच्यामध्ये 5 ड्रेस आरामात बसतात आणि लेगिन्स वगैरे जर ठेवली तर तुमचे 2-3 ड्रेस तरी बसतीलच याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही tiffin Bag म्हणून वापरू शकता किंवा लंच बॅग किंवा ॲज अ प्रवासी बॅग म्हणून पण वापरू शकता. एव्हरीडे यूज करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसा यूज करायचा तसा तुम्ही यूज करू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता.
तर फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली tiffin Bag म्हणा किंवा प्रवासी बॅग बनवून रेडी झाली आहे. आणि बघा अशा पद्धतीने ती दिसत आहे. आता इथे छोटे छोटे जे दोन पॉकेट आहे ना त्याच्यामध्ये पण तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. बघा अशा पद्धतीचे आपले जे दोन पॉकेट आहे इथे पण तुम्ही रुमाल वगैरे पण ठेवू शकता. तुम्हाला जे काय ठेवायचं असेल ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. बॅक साईडने पण बघू शकता आणि त्याचबरोबर बॉटमच्या साईडने आपला कुठल्याही प्रकारचा जोड आलेला नाही. त्याचबरोबर साईडच्या बाजूने पण तुम्ही बघू शकता. अगदी फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आता फायनल माप बघायची. टॉपची रुंदी आहे 10 इंच, उंची आहे 8.5 इंच आणि इकडची पण 10 बाय 8.5 इंचाचा आपली ही जी बॅग आहे ती फायनल बनून रेडी झाली आहे. आणि तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता, अशा पद्धतीचे आहे. बघा या पद्धतीने शोल्डरला पण कॅरी करू शकता.